ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी मुंबईसह इतर भागांमध्ये राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. दरम्यान शिवसेना पक्षाचा एकोणसाठावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. दोन शिवसेना गटाचे दोन वर्धापन मेळावे आयोजित करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये तुफान राजकीय बॅटिंग दिसून आली. उद्धव ठाकरे यांचे नेते आणि शिंदे गटाचे नेते यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर आता राजकारण तापलं आहे. मात्र भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांची उद्धव ठाकरेंवर टीका करताना जीभ घसरली आहे. गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी यांनी ठाकरे गटावर जोरदार टीका केली. गोपीचंद पडळकर म्हणाले की संपूर्ण देश बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे हिंदुत्ववादी नेता म्हणून पाहतो. बाळासाहेब ठाकरे यांच्या पोटाला उद्धव ठाकरेंसारखा मुलगा जन्माला यावा ही मात्र अत्यंत दुर्दैवी बाब आहे. गावाकडे आजी आमची म्हणायची, कोणी वारलं तर ते आपल्याकडे स्वर्गातून बघत असतात. त्याचप्रमाणे बाळासाहेब हे बघत असावेत. त्यांना किती वेदना होत असतील. आमच्याकडे एक म्हण आहे, मुलाच्या पोटी केरसुनी जन्माला येते असं आम्ही म्हणतो, अशी बोचरी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. पुढे ते म्हणाले की आज देशात हिंदुत्वाचं वातावरण तयार झालं आणि त्यातच उद्धव ठाकरे यांनी असं बोलणं हे दुर्दैवाची बाब आहे. उद्धव ठाकरे यांना शोभत नाही. त्यांनी मताच्या राजकारणासाठी दाढ्या कुरवाळणं बंद करावं, अशी बोचरी टीका भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. उद्धव ठाकरे यांना घरात बसायची वेळ भाजपमुळे आली आहे. लोकांनी दोन हजार चोवीसला त्याचा वचपा काढला आणि भाजपला निवडून दिलं. उद्धव ठाकरेंना रोज चार लोक सोडून देत जातात, त्यामुळे त्यांची मानसिकता खचली आहे. पण तुम्ही उद्धव ठाकरेंकडे जास्त लक्ष देऊ नका. उद्धव ठाकरे त्यांच्या घरी रोज लाल दिव्याच्या गाड्या जायच्या, आज त्यांच्या घरी कुणीही जात नाही, असं त्यांनी म्हटलं आहे.